हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे ना मी तुम्हाला साधा सिंपल लुक असा म्हणजे हे करून दाखवणार आहे. तर मी काही जास्त महागाचे प्रोडक्ट वगैरे वापरत नाही, सिम्पलच आहेत, म्हणजे स्वस्तातले मस्त. तर इथे मी फेअर अँड लवली घेतली आहे. चेहरा आधी क्लीन करून घेतला छान, त्यानंतर हातावर थोडीशी फेअर अँड लवली घेतली, बघू शकता. आणि त्यानंतर नाही का बीबी क्रीम आहे माझ्याकडे, तर ती सुद्धा थोडीशी घ्यायची आणि दोन्ही छान मिक्स करून नाही का आपल्या चेहऱ्यावर असे डॉट डॉट करून सगळीकडं लावून घ्यायची. त्यानंतर मग हाताने नाही का डॅब डॅब करत असं सर्वकडं व्यवस्थित लावून घ्यायचं. चोळत बसायचं नाही, चोळलं की मग बीबी क्रीम फुटते, म्हणजे अशी नाही का वेगळंच दिसते ते. त्यामुळे फक्त मानावर असं चोळून घ्यायचं आणि छान अशी सगळीकडं स्प्रेड करून मस्त नाही का डॅब डॅब करत असं सर्वीकडं लावायचं. माझ्याकडं स्पंज आहे, पण मी काही यूज करत नाही, कारण की मला जेवढं म्हणजे हाताने सोपं जातं ना तेवढं स्पंजनी सोपं जात नाही, त्यामुळे मग मी काही यूज करत नाही. त्यामुळे अशा हातानेच छान असे बसून जातो आणि सेटसुद्धा होतं आहे. त्यासाठी मग मी हातानेच हे करून घेते. तरी ते हाताने छान अशी सेट करून घेतली, डोळ्यांच्या खाली, कानाच्या म्हणजे कानाच्या तिथे, नाकाच्या बाजूला, कोपऱ्याला, असं नाही का सर्वकडं असं छान अशी हे करून घ्यायची. आणि नाही का त्यानंतर मग इथे मी ओलियाचं पावडर घेतलेलं आहे, बघू शकता. आणि जास्त महागाचं नाही आहे, हे सुद्धा स्वस्तातलंच आहे, त्यासाठी मग ते सुद्धा घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर नाही का ते सुद्धा मानावर असं चोळून लावायचं, पण असं नाही का गालावर वगैरे चेहऱ्यावर नाही का असं डॅब डॅब करतच लावायचं, म्हणजे ते सुद्धा छान बसतं असं. त्यासाठी तरी ते तो पावडरसुद्धा छान असं लावून घेते मी सर्वकडं. आणि कोपरे लक्षात ठेवायचे, म्हणजे डोळ्यांच्या खाली थोडंसं काळपटपणा असतो आपल्या, तर तिथे छान असं लावून घ्यायचं. आणि थोडंसं नाकाच्या साईडला वगैरे असं नाही का छान असं बघून घ्यायचं सर्वीकडं. तर मला आहे ना आरशात बघून करायची सवय आहे, मोबाईलमधली सवय नाही, त्यामुळे मी तिकडे बघून आरशामध्ये बघून हे करते. तर तुम्ही थोडं समजून घ्या. आणि त्यानंतर मग लगेच बाकीचं सर्व आवरून घेते. तरी ते ना पावडरसुद्धा छान असं सेट करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर मग लगेच आहे ना आय शॅडो किट आहे माझ्याकडे हे, तर मी असं गोल्डन थोडेसे हलके असे लावून घेते हे. जास्त काही डार्क लावत नाही, थोडंसं असं नॉर्मल लावून घेत आहे. तर इथे बघू शकता मी असे गोल्डन, मी तुम्हाला दाखवते पुढं. तर गोल्डन कलरचं आहे ते असं थोडंसं लावून घेतलं. आणि मला हाताने म्हणजे बोटांनी हातानेच मेकअप करायला आवडतो, त्यामध्ये ब्रशसुद्धा आहे आणि सर्व असूनसुद्धा मला असे हाताने एकदम परफेक्ट होतो त्यासाठी. तर इथे छान असं लावून घेतलेलं आहे, जास्त काही डार्क नाही लावलं, बघू शकता तुम्ही. आता नाही पण नंतर थोडंसं दिसतं ते, आता कॅमेऱ्यामध्ये नाही का लाईट त्याच्यामुळे दिसत नाही आहे. तर हा कलर लावलेला आहे मी, म्हणजे जस्ट स्किनसारखाच कलर आहे, एकदम काय असं दिसत नाही, फक्त चमक वगैरे मारतो. त्यानंतर हे लायनर आहे बघा माझ्याकडे, ते लायनरसुद्धा मी लावून घेत आहे. आणि मला लायनर काय एवढं व्यवस्थित येत नाही लावता, तरी मी थोडं असं थोडंफार प्रॅक्टिस करून करून शिकली आहे. तरी ते छान असं लायनर लावून घेत आहे. आणि त्यानंतर मग नाही का लगेच काजळ वगैरे लावून घेते.
तर हे लायनरसुद्धा काही जास्त महागाचं नाही आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे क्वालिटीवरून कळेलच तुम्हाला. तर मी असं स्वस्त प्रोडक्ट वापरूनसुद्धा छान असा मेकअप लाँग टाईम टिकतो, त्यासाठी मी दाखवत आहे तुम्हाला. तर इथे बघू शकता, छान असं लायनर लावून घेतलेलं आहे मी. त्यानंतर ही लिपस्टिक पेन्सिल आहे माझ्याकडं, लिप लायनर. तर ते सुद्धा मी छान हे करून घेतले, लावून घेते. तर त्यानंतर मग लिपस्टिक लावून घेते. तर इथे आहे ना, हे लिप पेन्सिल लावून घेतलेली आहे छान आणि त्यानंतर मग लिपस्टिक लावून घेत आहे. तर माझ्याकडे या तीन आहेत, पण मला हुडाची आवडते, म्हणजे ती छान बसते आणि मी डेली यूजसाठी सुद्धा तीच वापरते. तर म्हणजे पहिल्यापासून सवय आहे. तर इथे छान लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि तिकडे जाऊन नाही का रुद्राला सुद्धा बघत होते मधामधात, कारण की तो बाहेर खेळत होता. तर छान अशी लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग लुक म्हणजे चेहऱ्यावर लुक वेगळाच येतो लिपस्टिक लावल्यानंतर. तर इथे काजळसुद्धा लावत आहे मी. मी काजळ दाखवायचं विसरून गेली. ते छोटं काजळ असतं ना, ते आहे माझ्याकडं, ते काही जास्त महागाचं नाही आहे. तर ते सुद्धा लावून घेतलेलं आहे छान काजळ. आणि मग नंतर नाही का सगळ्यात शेवटला टिकली आपली, टिकलीशिवाय तर लुक पूर्ण होतच नाही त्यासाठी. तर टिकली लावून घेत आहे आणि मग शेंदूर वगैरे लावून घेते आणि छान असा सिंपल मेकअप लुक रेडी होतो आहे माझा. म्हणजे जास्त काही न प्रोडक्ट वापरता सिम्पलसा असा लुक आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा आणि खूप वेळ टिकतो असा, लाँग टाईम नाही का, खूप टाईम वेळ राहतो. तर बघू शकता, सिंदूरसुद्धा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर नाही का मग गळ्यातलं वगैरे घालून घ्यावं म्हटलं की ते सुद्धा अपूर्व आहे. म्हणजे मेकअप केल्यानंतर गळ्यामध्ये सुद्धा फुलं असं घातलं ना मग छान वाटतं. तर इथे मी छान असं आधी म्हटलं हेअरस्टाईल पाडून घ्यावे, कारण की मग त्याला पाठीमागून हे आहे ना, तर ते अटकेल, त्यासाठी मग म्हटलं इथे साधी सिंपल अशी हेअरस्टाईल करून घेते. जास्त काही करत नाही मी, कारण की मला येतसुद्धा नाही एवढी भारी असं. तर सिंपल असा पफ घेते आहे समोरून आणि मग पाठीमागं क्लचर लावून दिलेलं आहे. तर आपल्या आयब्रोचे जे कोपरे आहेत ना, तिथून असं घ्यायचं, म्हणजे छान पडतो आणि एवढा पण छान नाही जमत, पण बऱ्यापैकी येतो. तर ठीक आहे, इथे मी पफ पाडून घेतलेला आहे सिंपल असा. त्यानंतर मग हे करायचे आणि तो समोरून नाही का दोन बट अशा काढलेल्या आहेत कर्ल करण्यासाठी. तर इथे छान असं मी पफ पाडून घेतलेला आहे, बघू शकता. त्यानंतर मग लगेच पिना वगैरे लावून पाठीमागून नाही का क्लचर लावून घेते असा छान. तर सिंपल असा लुक आहे, जास्त काही केलेलं नाही आहे आणि कमी प्रोडक्टमध्ये आणि खूप वेळ टिकतो. असं नाही की महागातलेच प्रोडक्ट वापरले की जास्त वेळ टिकतो मेकअप, असं काही नाही आहे. तर इथे सिंपल असा लुक माझा रेडी आहे आणि इथे बघू शकता तुम्ही नाही का, म्हणजे चेहऱ्याचा तर मेकअप झालेला आहे, फक्त हेअरस्टाईल वगैरे पाडून घेतले की मग होऊन जाईल सर्व. तर इथे छान असे पिन लावून घेतलेले आहे मी क्लचर.
आणि त्यानंतर नाही का म्हटलं गळ्यातले वगैरे सर्व घालून घ्यावे. तर इथे छान साधी सिंपल अशी हेअरस्टाईलसुद्धा करून घेतलेली आहे मी, जास्त काही केलेलं नाही आहे. तर नंतर नाही का समोरचे केस कर्ली करायचे होते, म्हणजे ते कले काढ म्हणजे बट काढलेले आहेत ना, त्यांना म्हटलं असं गोल करून घ्यावं म्हणजे ते छान दिसतील. त्यासाठी इथे गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे मी हे. आणि नंतर नाही का मी गळ्यातलं वगैरे सुद्धा घालून घेत आहे, तोपर्यंत म्हटलं ते गरमसुद्धा होईल. आणि ते नाही का गळ्यातलं वगैरे घालून घेतलं. माझ्याकडे ही लांब पोत आहे ती घातली आणि छोटासा नेकलेस घातला. आणि त्यानंतर नाही का इथे कानातलेसुद्धा चेंज करून घेतले, कारण की साडी घातली की असे मोठे कानातले छान दिसतात, त्यासाठी मग ते सुद्धा घालून घेतले. नंतर पिन थोडंसं लूज बसलं होतं, त्यामुळे परत चेक केलं. आणि रुद्रालासुद्धा बोलत होती मधामधात, तो सुद्धा म्हणजे नाही का बाहेर खेळत होता, त्यामुळे म्हटलं लक्ष ठेवावं लागतं त्यासाठी. तर इथे छान कानातले वगैरे घालून घेतले आणि नंतर मग केस कर्ली म्हणजे समोरचे जे आहेत ना ते कर्ली करून घेतले. तर कसा वाटतो मेकअप लुक काय हे नक्कीच सांगा कमेंट करून. आणि नाही का म्हणजे स्वस्तात मस्त आणि लाँग टाईम टिकणारा आहे. तर तुम्हाला मी नंतर दाखवलेच आहे शेवटला की किती वेळ राहिला म्हणून मेकअप. तर इथे मी छान असे कर्ली करून घेतलेले आहे साईडचे केस, तर बघू शकता छान झालेले आहेत कर्ल. आणि त्यानंतर मी म्हणजे हे फर्स्ट टाईम यूज करते, तर छान झाले आहे बघू शकता. तर मी त्यानंतर नाही का सर्व रेडी झालं आणि नथ घालायची राहिली होती, मग म्हटलं नथसुद्धा घालून घ्यावी. तर मी आधी जे नाकातलं कडा आहे ना त्याच्यावरच घालायचा प्रयत्न केला, पण ते काही जमलं नाही. मग म्हटलं काढून घ्यावं ते आणि नंतर मग परत असं छान घालून घ्यावी नथ. तर त्यासाठी ते काढून घेतलं आधी नाकातलं जे आहे आधीचं ते, आणि नंतर मग नथ घालून घेतली छान. तर छान असा मेकअप झालेला आहे बघू शकता आणि नक्कीच आवडला असेल तर सांगा. तर बघा फुल म्हणजे फायनल लुक हा आहे माझा. तर कसा वाटला काय नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढे बघू शकता रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सुद्धा मेकअप तसाच होता, बघू शकता तुम्ही, मी दाखवलेला आहे. सगळं स्वयंपाक झाला, जेवण झाले, भांडे वगैरे झाले, 11 वाजले होते, तर अजूनसुद्धा मेकअप तसाच आहे, जरासंसुद्धा हललेला नाही आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.